हाय फ्रेंड्स, swapna khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण वर्जनाभ राजाची कथा ऐकणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कश्यप नावाचे महातपोनिधी ऋषी होते. इंद्र हा त्यांचाच पुत्र. कश्यपांची एक पत्नी होती दिती. हिला वज्रनाभ व सुनाभ अशी दोन मुले होती. दोघेही अत्यंत शूर व शक्तिशाली. मेरू पर्वतावर वज्रपुरी नावाची एक भव्य सुंदर नगरी त्यांनी राजधानी म्हणून वसवली व थोरला वज्रनाभ तेथे राज्य करू लागला. पण तेवढ्याने त्याचे समाधान होईना. संपूर्ण पृथ्वी व स्वर्गाचेही राज्य मिळावे यासाठी त्याने ब्रह्मदेवाची घनघोर भक्ती केली. आपल्या योगबलाने ब्रह्मदेवाला प्रसन्न करून घेऊन त्याने वर मागितला की माझे राज्य संपूर्ण पृथ्वी व स्वर्ग यांना व्यापू दे. तसेच देव, मनुष्य, राक्षस, पशु, पक्षी यांच्याकडून माझा मृत्यू घडू नये. तथास्तु असे म्हणून ब्रह्मदेव सत्यलोकी गेले. आता वज्रनाभ उन्मत्त झाला. त्याने सर्व पृथ्वी जिंकून सर्व राजांना बंदी केले. नंतर तो देवेंद्राच्या अमरावतीस गेला व राज्य मागू लागला. अन्यथा युद्ध करण्याचे त्याने आव्हान दिले. वज्रनाभचे ते भयंकर स्वरूप पाहून देवेंद्र भयभीत झाला. युक्तिप्रयुक्तीने ही वेळ टाळावी म्हणून गोड स्वरात तो वज्रनाभाला म्हणाला, तुझे मागणे योग्य आहे, पण माझा राज्यकारभार मी गुरु बृहस्पती यांच्या सल्ल्याने चालवतो, तेव्हा त्यांना विचारून कळवतो. विचार करून बृहस्पती म्हणाले, ब्रह्मदेवांच्या वरामुळे वज्रनाभ बऱ्याच अंशी चिरंजीव झाले आहे. तेव्हा हरिश्चंद्र राजाने बुद्धिबळाने जसे आपल्या पुत्राचे रक्षण केले तसे युक्तीने हे युद्ध टाळले पाहिजे. बृहस्पतींच्या सांगण्यावरून इंद्राने वज्रनाभाला बोलावून घेतले व दोघेही आपले वडील कश्यप ऋषी यांच्याकडे गेले. कश्यपासही कोणाची बाजू घ्यावी असा पेच पडला. तेव्हा ते म्हणाले, पुत्रहो, हल्ली मी यज्ञदीक्षा घेतली असल्याने या गोष्टींचा विचार मला आता करता येणार नाही. माझा यज्ञ पुरा होईपर्यंत दोघांनी स्वस्थ राहावे. नंतर मी हे भांडण सोडवेन. पुढे योगायोगाने वज्रनाभाची कन्या प्रभावती हिने श्रीकृष्णाचा मुलगा प्रद्युम्न यांच्याशी वज्रनाभाच्या इच्छेविरुद्ध गुप्तपणे लग्न केले. त्यामुळे संतापलेल्या मदनाशी युद्ध आरंभले. घनघोर युद्ध झाले. श्रीकृष्णाचे सर्व यादववीर तसेच इंद्राचे सैन्य मदनाच्या मदतीस आले. शेवटी श्रीकृष्णाने गरुडाकडून सुदर्शन चक्र पाठवून मदनाकडून वज्रनाभास युक्तीने मृत्युपथास धाडले. वज्रनाभ हत झाल्यावर इंद्राने त्यास स्वर्गात नेले व तेथे त्याचे नाव पद्मनाभ असे ठेवले. तर फ्रेंड, अशा प्रकारे ही कथा संपन्न होत आहे.